पूर्णा तालुक्यातील मोजे धनगरटाकळी येथे श्रीरामनवमी निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताह, श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचा आज हरिभक्त पारायण भागवताचार्य राम महाराज खोरसकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने समारोप करण्यात आला. गेली 7 दिवस गोदावरी काठी वसलेल्या धनगरटाकळी येथे अतिशय भावपूर्ण वातावरणात भजन, काकडा आरती, भागवत कथा कीर्तनाने धनगरटाकळी नगरी दणदणली होती. या सप्ताह सोहळ्यासाठी पंचक्रोशीतून भाविक भक्त दर दिवशी कथा पारायण कीर्तनाची मेजवानी ग्रहण करत असत. सातही दिवस धनगर टाकळीतील दानी व्यक्तींनी यजमानपदही भूषवत महाप्रसाद व अन्नदान दिले. हरिभक्त पारायण राम महाराज खोरसकर यांनी आपल्या अभ्यासपूर्ण कीर्तनात चांगले कर्म करा तर चांगले जीवन जगता येईल, ईश्वराचे नामस्मरण करत भक्तिभाव ठेवा, आपल्या लहान मुलांवर कीर्तन भागवत कथेचा प्रभाव ठेवल्यास त्यांचे भविष्य उज्ज्वल होऊन चांगली पिढीच निर्माण होईल, असे सांगतच श्रीकृष्ण श्रीराम यांच्या जीवनावर प्रकाश टाकत श्रीरामनवमीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. कीर्तन व आरती संपल्यानंतर उपस्थित भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी सारंगी, सातेगाव, कंठेश्वर, पिंपळगाव लिखा, सोन्ना, पिंपळगाव वाणी, दुटका रहाटीसह आदी पंचक्रोशीतून भाविक भक्तांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी गोविंद विशांबर साखरे, शंकर नारायण मोरलवार यांच्यासह समस्त धनगर टाकळी ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. अतिशय भावपूर्ण वातावरणात कार्यक्रमाची सांगता झाली.
असं मोठं केलं केले का देव लोक? आणि ब्राह्मण डोक्यावर पापड फोडतात. आजवर होती आमची आणि आता झाली तुमची, हक्क संपला रे. तो जनक राजा रडू लागला. सीतामाई गेल्या. महाराज, वेळ कमी आहे आपल्याला, कारण त्या ठिकाणी गेल्यावर काही दिवसामध्ये वनवास आला. वनवासाला गेल्या. बरं काय? का गेल्या? का गेल्या? सीतामाईचं कर्म होतं. कर्म कोणाला सोडित नाही. का का त्या ठिकाणी ताटातूट झाली माय? राजा रावणानं सीता का नेली? जनक राजाच्या घरी असताना एका झाडाला पिंजरा होता. त्या पिंजऱ्यामध्ये पोपट आणि मैना राहत होते. दोघाची ताटातूट केली. त्या मैन्यानं शाप दिला, सीते, आमची जशी ताटातूट केलीस ना, तुझी देखील ताटातूट होणार आहे. कर्म.
पुढे गेले, रावणाच्या बंदिस्त राहिली, वापस आली. प्रभूनं राज्य केलं. एक परिटानं निंदा केल्यामुळं सीतामाईचा त्याग केला, गरोदरपणी सोडून दिलं, लवकुशाचा जन्म झाला. पुन्हा स्वीकार केला, प्रभूनं राज्य सुरू केलं. काळ आला प्रभूला सांगायला, रामा काळ संपलेला आहे. लक्ष्मणाला सांगितलं, लक्ष्मणा दारावर उभा टाक, कोणाला येऊ देऊ नको. दुर्वास ऋषी आले. नंदाचा नंदन तेने वेधिले तेने वेधिले तेने पाहिला पाहिला नंदाचा. वा वा. अरे पाहिल्याबरोबर आनंद वाटा, आम्हाला आनंद वाटत नाही हो. मला नाही तर लई चाललंय तो पोट दुखायला म्हणला, किती वेळा खाला तरी राहील. अरे दुसऱ्याच्या प्रगतीमध्ये आनंद माना, तुमचा आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. पण कूट खाची सवय लागली लोकांना विनाकारण. फलाण्याला लई तारखा याल्यात म्हणा, येऊ दे की. विनाकारण मायावर काही जळतेत माणसं महाराज, विनाकारण उगाच. कारण मी कुठल्या शिकलेला माणूस नाही, कुठल्या कोण्या संस्थेमधला विद्यार्थी नाही. तुमच्या समोर आहे महाराज. मी सुरुवातीला तुम्ही आले तेव्हा मी नव्हतो, मी इकडं होतो ग्रामपंचायत सांभाळाय. आणि आलो ते कीर्तनकार होऊनच दिंडीमध्ये आलो. विठाला विठाला. सुरुवातीला होतो मी, लहान होतो त्यावेळेस त्या ठिकाणी महाराज किशन माऊली लहान होते. 1985 ला गुरुवर्य मारुती महाराज दस्तापूरकर यांच्या हाताने दिंडीचं नारळ फुटलं. खूप कष्टातून दिंडी चाललेली आहे बाबा, सोपं नाही. पण माझ्या बाबाचा स्वार्थ नव्हता, ते तुम्हालाही माहिती आहे, मी सांगायची गरज नाही. नारदाच्या गाडीवर आहे महाराज, बरं काय, दिंडीवाले ट्रकवाल्याचे पैसे राहिले होते बाबा. चालू तिपणीचा बैल विकला आणि त्या ट्रकवाल्याचे पैसे दिले बाबांनी पेरणी. पण दिंडी अशी तशी चाललेली नाही. हा हे वारकऱ्याचा आमच्या घराला पाठीमागा आशीर्वाद आहे. मला बरेच जण म्हणते, महाराज तुम्ही कोण्या संस्थेमध्ये होता? भागवत कथा जर कोण्या गावात केली तर म्हणतात तुम्ही काशीला होता का वृंदावनला होता? मी म्हणलं मी कुठंच नाही. एक माझ्या आई वडिलाची पुण्य आणि ह्या वारकऱ्याचा आशीर्वाद माझ्या पाठीशी.
अरे कोणाचा तरी आशीर्वाद राहावा लागतंय.
त्या माणसाच्या पाठीमागे आशीर्वाद होता तवा म्हणून त्या हे माणूस इथं उभा टाकलाय.
पाय मोडला होता, वाचूच नाही, पण आशीर्वाद कोणाचा तरी याच्या पाठीमाग होता. तसा आपल्या पाठीमाग कोणाचा तरी आशीर्वाद लागतो मायबाप, म्हणून त्या ठिकाणी आशीर्वादाची गरज आहे. चांगलं वागा, कारण त्या ठिकाणी त्याचं बरं झालं त्याच्या आनंदामध्ये आनंद माना. आम्हाला आनंद मानायची सवय नाही. एक जण पेढे वाटू लागला, घ्या पेढे, घ्या पेढे, घ्या पेढे. त्यावेळेस त्या ठिकाणी एक मिनिट झालं झालं. त्यावेळेस त्या ठिकाणी मी म्हणलं कायचे पेढे? शेजाऱ्याला लाटरी लागली. म्हणला केवढ्याची? 50 लाखाची. मी म्हणलं बरं झालं वाटायला. नाही म्हणलं वाटालो, त्याचं तिकीट हरपलं म्हणून वाटालो. विठाला विठाला. त्या ठिकाणी वेळ संपलेला आहे, वेळ झालेला आहे. कारण भगवान परमात्मा त्या ठिकाणी महाराज आता जन्माला आहे. त्या ठिकाणी महाराज आहे का धर्मशास्त्राविषयी डोहाळे पुसावे, त्याचे पुरवावे मनोरथ. तर दशरथ राजाने ढोवाळे विचारले. त्यावेळेस कौशल्या मातेने हो ढोवाळे काय सांगितले? आणि रे धनुष्य मारील रावणा, लंका बिभीषणा देईल मी. आजचा दिवस उजाडला, ऐका, आजचा दिवस उजाडला. आणि त्या ठिकाणी मला चैत्र शुद्ध नवमी त्या दिवशी मला ठीक 12 वाजता अखिल कोट ब्रह्मांड नायक. बोला बोला बोला.
उत्तम हाते.